निघाल्यानंतर लगेच या शेतामध्ये आज मी टोकन यंत्राच्या सहाय्याने एकरी सहा किलो सिजंडा कंपनीचं वाण लागवड केलं आहे. यावर्षी सुद्धा मला दहा किलोला दहा क्विंटल असं ॲव्हरेज या शेतामध्ये सोयाबीनचं लागलं आहे. आज सोयाबीन सांगायचं म्हणलं तर बेडवर उत्पादन माझं टिकून आहे. यावर्षी भरमसाठ पाऊस झालेला होता. असो, सोयाबीन निघाल्यानंतर मी टोकन यंत्राने सरळ ह्या बेडवर एक एक फुटाच्या अंतराने यावर्षी मका लागवड केली. रासायनिक खत म्हणलं तर दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग बेडवरच टाकून दिलेले आहे. सुरुवातीला शेतामध्ये तण होतं. तण नियंत्रण करण्यासाठी ग्लायफोसेटचा उपयोग केला गेला आणि ह्या मिनी स्प्रिंकलरच्या माध्यमातून, विशेष म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही हा घटक घेतलेला होता. याचा फायदा असा की आज टप्पा बदललेला मजूर भेटत नाही आणि वेळेवर मी ओलावा तयार करून वापसा कंडिशन झाल्यानंतरच आज मका लागवड करून घेतली. मका लागवड केल्यानंतर थोडंफार दाणे उ-, उघडे पडतात, ते झाकण्यासाठी आणि थोडा ओलावा राहण्यासाठी पुन्हा मिनी स्प्रिंकलर चालू केले आहे. विशेष म्हणजे मी दोन एकर क्षेत्र दोन घंट्यामध्येच आरामशीर पेरून घेतलं आणि आता माझे पूर्ण शेताची तयारी मका आणि डॉलर हरभरा तसेच बेडवर गव्हाचं नियोजन चालू आहे. शेतकरी बंधूंनो, दिवसेंदिवस मजूर टंचाई वाढत चालली. यावर्षी सुद्धा मला टोकन यंत्र लोटण्यासाठी मजूर वेळेवर मिळाले नाही. निश्चितच पुढच्या वर्षी मी छोटंसं यंत्र तयार करून त्यावरच टोकन यंत्राच्या सहाय्याने पूर्ण क्षेत्र पेरण्याचा प्रयत्न करेल. रोज दोन दोन तीन तीन एकर मी हे पेरायला हाती घेतलं आहे. बियाणामध्ये माझी खूप सारी बचत आतापर्यंत झाली आणि शेत ओके होऊन गेलं. साधारणपणे पहिल्या पिकाचे अवशेष तसेच ठेवून दुसऱ्या पिकाची लागवड करणे म्हणजेच शून्य मशागत तंत्र. आणि शेतकरी बंधूंसाठी विशेष म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प सुरुवात झालेली आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शून्य मशागत तंत्रज्ञान, इतर घटक याचा ग्रामपातळीवर फायदा घ्यावा. आज माझं पूर्ण क्षेत्र या मिनी स्प्रिंकलरच्या माध्यमातून कव्हर झालेले आहे. या माध्यमातूनच मी बुरशीनाशक म्हणजेच जैविकचं ट्रायकोडर्मा तसेच डिकम्पोजर, गोकुळ अमृत, जीवामृत तसेच रासायनिकचे मायक्रोन्युट्रिएंट एकोणीस एकोणीस तेरा झिरो पंचेचाळीस हे सहज ह्या स्प्रिंकलरने देतो, जेणेकरून खत जरी बेडवर कमी पडेल तर पिकाला पाहिजे तसं मी मिनी स्प्रिंकलरमधून आतापर्यंत खत देत गेलो आहे. यामुळे मजुरी खर्चसुद्धा माझा टळला. आता आपण बघता कुठेही असं या शेतामध्ये तण वगैरे जे होतं ते पूर्ण कंट्रोल झालं आहे. विशेष म्हणजे जर ओलावा चांगला असला तर आपण ग्लायफोसेट साठ मिली आणि कांद्यातले तणनाशक म्हणजे गोल दहा मिलीचा उपयोग दरवर्षी शेतात करतो. त्यामध्ये आपण ओलावा असला तर अशा माध्यमातून ओलावा तयार करतो शेतामध्ये. आणि बऱ्यापैकी यावर्षी पाऊस जास्त पडला त्यामुळे जमीन ओल्यास आहे. अगोदर तणनाशक मारल्यामुळं आज शेत क्लिअर झालं आहे. आणि बेड म्हटलं तर बेड अगोदर कडक पडले होते आणि कडक बेडवर टोकन यंत्राने मक्का किंवा हरभरा जर पेरला तर तो हरभरा आणि मक्का वरतीच पडतो, झाकल्या जात नाही. त्याकरता ठिबक बेडवर जर ठिबक असेल तर ठिबकने अगोदर पाणी देऊन घ्यावे. स्प्रिंकलरच्या पद्धतीनं शेत ओलं करावं आणि वापसा कंडिशन झाली कीच आपण टोकन यंत्र सहाय्याने पेरणीला सुरुवात करावी. गेल्या सहा सात वर्षातला अनुभव म्हणलं तर जमीन ओली केली आणि हरभरा मक्का पेरला तर एकसारखा एक समान उगवण शक्ती आपल्या पिकाची दिसून येते. तसेच मक्का पिकाला बी खारी किंवा किडे दाणे खाऊ नये यासाठी ओलावा सुरुवातीलाच करला तर फायदेशीर राहतो. अशा पद्धतीने मी गेल्या दोन तीन दिवसापासून शेतातलं काम हाती घेतलं आहे. विशेष आजच्या कंडिशनला माझा सोयाबीनच्या शेतातील डायरेक्ट पेरणी किंवा रोटावेटर किंवा जास्त बियाणं हे न लागता शेत माझं लागवड होऊन ओके झालेलं आहे. मशागत खर्च आणि वेळेची बचत आणि मजुरीची सुद्धा बचत झाली आहे. मक्का म्हटलं तर आम्ही बेडवर मक्कावर मक्का पीक त्या अगोदर घेतलं आहे. मक्कासारख्या पिकाला ज्या अगोदर आपण सोयाबीन सारखं पीक घेतो त्याला सल्फरची गरज असते. त्याकरता एकरी दहा किलो आम्ही सल्फर वापरत असतो आणि potash bacteria, zinc soluble bacteria, N P K अशा लिक्विड कॉन्सर्शिया आम्ही स्वतः तयार करून ठिबकच्या स्प्रिंकलरच्या माध्यमातून शेतामध्ये सोडतो. याचाही मला बऱ्यापैकी फायदा दिसून आला. माझी पंचवीस टक्के खत मात्रा मी कमी केली आहे.
आणि शून्य मशागतमध्ये सांगायचं तर पिकाची वाढ बेडवर एक नंबरच होते. मुळ्यांची संख्या डेव्हलपमेंट चांगली होते. दोन दोन तीन तीन घंटे मिनी स्प्रिंकलर चालू केले की पाहिजे तसा ओलावा मेंटेन राहतो. धन्यवाद. आपल्या काही समस्या असतील तर माझ्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा ऐंशी तेरा या व्हॉट्सअपवर आपण टाकून देवा. बेडची शेतीला फक्त पाण्याची गरज आहे. ज्या शेतकऱ्यांकडे सध्या पाण्याचे नियोजन नाही त्यांनी टोकन यंत्राने सुद्धा पेरणी केली तर त्यांची बियाण्यात बचत होते. बेड कंपल्सरी नाही. बेडचा फायदा हा रब्बी हंगामात पडणारा, खरीप हंगामात पडणारा जास्तीचा पाऊस, त्यापासून आपल्या पिकाचं नुकसान वाचतं. आणि कंपल्सरी नाही बेड, कारण आपण जर म्हणलं तर काही जमिनीमध्ये बेड करणं होत नाही. आणि काही गोष्टी आमच्या लक्षात आल्या, ज्या शेतकऱ्याकडे पाणी आहे पुरेसं पाणी त्यांनीच बेड तयार करून करावा, कारण बेडवर वापसा कंडिशन खूप लवकर होते आणि तेच पिकाला कार्बन डायऑक्साईड असेल, ऑक्सिजन असेल, हायड्रोजन असेल तर ह्या बेडच्या पद्धतीने लवकर मिळतं. आणि सेंद्रिय कर्ब तयार होण्यासाठीच यामध्ये आपण काम करत आहोत. वापसा कंडिशन बेडच्या शेतामध्ये जास्त असते आणि यामध्येच आपल्याला कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे महत्त्वाचे अठ्ठ्याण्णव टक्के पिकाला लागणारे न्यूट्रिएंट या पद्धतीने मिळतात. यामध्ये फक्त एकच बेडवर फक्त नालीनच जाणे येणे, क्रॉस केल्यावर हातपाय खूप दुखतात आणि मजूर लोकांचं बी जीवावर येते. परंतु शेती करायचं म्हटलं तर जुगाड आणि तंत्रज्ञानाची सांगड आपल्याला घालायची आहे. बघूया यावर्षी मका पिकाचं काय होईल ते. जय जवान जय किसान. महेश जाधव, मुक्काम पोस्ट कोलवड, तालुका जिल्हा बुलढाणा.